आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आक्षेपार्ह सोशल मीडियाच्या पोस्टवरून काही प्रकरणे पोलीस ठाण्यांमध्ये दाखल आहेत. मला ह्या निमित्तानं जिल्ह्यातील सर्व तरुण वर्गांना आवाहन करायचं आहे की त्यांनी कुठल्याही स्वरूपाच्या जाती जातीमध्ये, धर्माधर्मांमध्ये तेढ निर्माण होणाऱ्या आक्षेपार्ह अशा प्रकारच्या पोस्ट करू नयेत. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचं सायबर पोलीस ठाणे सातत्यानं अशा प्रकारच्या घटनांवरती निगराणी ठेवत आहे. अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट ठेवणाऱ्या लोकांविरुद्ध अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे आणि त्याच्याविरुद्ध खबरदारी जिल्हा पोलीस दल घेत आहे. धन्यवाद.
लोकांना आव्हान आहे की 2 दिवस जसं तुम्ही सहकार्य केलेलं आहे त्याच पद्धतीचं सहकार्य ठेवायचं आहे.
आणि सन्माननीय DYSP साहेब, अतिशय दुःख होतंय सांगताना की गेले 2 दिवस दापोलीमध्ये जे वातावरण आहे ते आजपर्यंत कधी आम्ही तरी आमचा जन्म झाल्यापासून गेले 45-46 वर्षामध्ये बघितलेलं नाही. छोटे मोठे डिस्प्यूट आजपर्यंत झालेले होते, पण तेव्हाचे तेव्हा त्या क्षणाला ते मिटले आणि हातात हात घालून सगळे बाहेर पडलेलो होतो.
पण पाळली सगळ्यांनी जातीय सलोखा, धार्मिक सलोखा अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवला. सर्वांच्या कार्यक्रमामध्ये मग ईद असो, मोहरम असो, दिवाळी असो, कुठलेही सण असो, आम्ही एकामेकांच्या घरी जाऊन एक चांगलं वातावरण निर्माण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि मग हे काम भविष्यामध्ये पण झालं पाहिजे. दापोलीचं नाव खराब होता कामा नये. महाराष्ट्रामध्ये आज संपूर्ण ठिकाणी मोर्चा मिरवणुका निघाल्या, कुठेही वाईट घटना घडली नाही, फक्त दापोलीमध्ये घडली. याचा अर्थ पुऱ्या महाराष्ट्रात दापोली बदनाम झालेली आहे. ही बदनामीचा जो काय लागलेला काळीमा आहे हा पुसून काढायचा असेल तर आपल्याला सर्वांना एक होऊन पुन्हा एकदा आपली पूर्वीची दापोली निर्माण करायची. माझी कळकळी सर्वांना विनंती आहे की आपण अशाच पद्धतीची दापोली पुन्हा निर्माण करूया.